Panjabrao Dakh यांनी तातडीचा अलर्ट दिलेला आहे. ऑगस्टच्या या तारखांना पडेल मुसळधार पाऊस, भरभरून वाहतील ओढे नाले आणि नद्या. मग त्यांनी काय इशारा दिलेला आहे ते आज आपण हवामान अंदाजाच्या स्वरूपात पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये गेल्या आठवड्यापासून पावसाने उघडीप दिलेली होती व त्यानंतर कालपासून वातावरणात बदल झाल्याचे दिसून येत आहे. अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मग राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये गेल्या आठवड्यापासून पावसाने हजेरी उघडीप दिली होती, परंतु कालपासून वातावरणात बदल झालेला आहे. तसेच हवामान विभागाच्या अंदाजानुसार बघितले तर येत्या आठवड्यात राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक panjabrao dakh यांनी देखील त्यांचा havaman andaj वर्तवला असून तो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, panjabrao dakh यांनी कोणत्या पद्धतीचा अंदाज वर्तवला याबाबतची थोडक्यात आपण लेखात बघणार आहोत. प्रसिद्ध हवामान अभ्यासक panjabrao dakh यांनी havaman andaj वर्तवला असून त्यामध्ये त्यांनी म्हटले की 7 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट दरम्यान पूर्व आणि पश्चिम विदर्भ, दक्षिण आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेश या भागात पाऊस हजेरी लावणार आहे, परंतु त्याचे प्रमाण मात्र कमी राहणार आहे. त्यानंतर त्यांनी पुढे म्हटले की 14 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत खूप मुसळधार पाऊस पडणार असून या कालावधीत जो पाऊस पडेल त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ओढे नाले भरून वाहतील आणि काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असे त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच 7 ऑगस्टनंतर जो पाऊस सुरू होईल त्याची व्याप्ती आणि तीव्रता वाढत जाईल व या पावसामध्ये विजांचे प्रमाण असणार आहे व वाऱ्यांचे प्रमाण देखील जास्त असणार आहे असं त्यांनी सांगितलं. तसेच त्यांनी पुढे नमूद केले की धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव आणि राहता या भागात पाऊस तसा कमी झालेला आहे, परंतु या ठिकाणी देखील 8 ते 11 ऑगस्ट दरम्यान पाऊस हजेरी लावणार असून तो पिकांना जीवदान देणारा ठरेल. परंतु त्यानंतर 14 ते 18 दरम्यान या भागांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार असल्याचा महत्त्वपूर्ण अंदाज त्यांनी दिला. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात मात्र 14 ते 18 ऑगस्ट दरम्यान मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज त्यांनी वर्तवला. तसेच या कालावधीत पडणारा पाऊस आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या ठिकाणी जास्त असल्यामुळे त्या राज्यांच्या सीमेलगत असलेले जिल्हे तसेच सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच अक्कलकोट या भागांमध्ये मात्र ठिकाणापेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचे त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच कालावधीत पडणारा पाऊस हा उत्तर महाराष्ट्रापेक्षा दक्षिण महाराष्ट्रात जास्त पडणार असल्याचे त्यांनी नमूद केलेलं आहे. panjabrao dakh यांनी तातडीचा अलर्ट दिलेला आहे. ऑगस्टच्या या तारखांना पडेल मुसळधार पाऊस, भरभरून वाहतील ओढे नाले आणि नद्या. मग त्यांनी काय इशारा दिलेला आहे ते आज आपण हवामान अंदाजाच्या स्वरूपात.